अनुसूचित जाती जमातीचा निधी लाडक्या बहीण योजनेसाठी वळवून अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांवर अन्याय केला असल्याच्या निषेधार्थ तसेच हा निधी परत करावा, बजेटचा कायदा करावा या मागणीसाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या घरासमोर वंचित बहुजन युवा आघाडीचे आंदोलन करण्यात आले.
अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांचा समाज कल्याणच्या माध्यमातून अनुसूचित जातीचा चारशे दहा कोटी तीस लाख रुपयाचा आणि अनुसूचित जमातीचा तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा असा मिळून एकूण सातशे शेहेचाळीस कोटी रुपयाचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवलेला आहे. खरं तर काही योजना राबवल्या जातात, त्याच्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, तसेच वसतिगृहाच्या संदर्भातल्या योजना आहेत, स्कॉलरशिपच्या संदर्भातल्या योजना आहेत, भूमिहीन शेतकऱ्यांसंदर्भातल्या योजना आहेत, तसेच अत्याचारामध्ये जे बळी पडलेले कुटुंब आहेत त्यांच्या पुनर्वसनासंदर्भातल्या योजना आहेत. तर अशा योजना चालू आहेत आणि या योजना या योजनांची जर परिस्थिती पाहिली गेली तर अत्यंत गंभीर स्वरूपाची परिस्थिती आहे. या योजनांचे पैसे, या योजनांचा निधी हा महाराष्ट्र सरकारकडून दिला जात नाही, या योजना व्यवस्थित चालल्या जात नाहीत, वेळेवरती या योजनेचे पैसे लोकांना मिळत नाहीत. अशी अवस्था असताना महाराष्ट्र सरकारने सातशे शेहेचाळीस कोटीचा निधी हा लाडकी बहीण योजनेसाठी वळवलेला आहे. अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकातील नागरिकांचा निधी हा सातशे शेहेचाळीस कोटी निधी हा परत करावा, तसेच अनुसूचित जाती जमातीचा निधी इतरत्र वळवू नये यासाठी बजेटचा कायदा करावा, तसेच हा निधी वळवणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा, निधी वळवणाऱ्यांवर कठोरात कठोर कारवाई करावी, अशा आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून मागण्या केलेल्या आहेत. जर का प्रशासनाने आणि या ठिकाणी असणाऱ्या शासनामधील नेत्यांनी या आंदोलनाची दखल घेतली नाही, हा निधी परत केला नाही किंवा हा निधी वारंवार वळवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही या सरकारमधील जे देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या सरकारमधील सर्व नेते मंत्री यांना आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, असं मी या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना आवाहन करत आहे. जय भीम, जय भारत.